पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी आज मिरज शहरातून रिक्षातून प्रवास केलाय. मिरज शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांच्या श्री गणेशाची आरती डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आली. शहरातील उपनगरामध्ये प्रवास सुलभ आणि जलद व्हावा तसेच कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त गणेश मंडळांच्या पर्यंत पोहोचता यावं यासाठी पालकमंत्र्यांनी रिक्षातून प्रवास केला. मिरजेतील सातपुते वाडा येथील गणरायाची आरती पालकमंत्र्यांनी केली. यावेळी शरद सातपुते, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, बाबासाहेब अळतेकर, विक्रम पाटील, जयगोंड कोरे, ईश्वर जनवाडे यांच्यासहित गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वसामान्यांचा लोकनेता अशी ओळख असणाऱ्या पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी गरिबांची सवारी असलेल्या रिक्षातून प्रवास केल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
गणपती बाप्पा मोरया. आज अनंतचा पहिला दिवस, शेवटचा दिवस आहे. आरत्या करत असताना निश्चितच आज शहरामध्ये आम्ही आरत्या करतोय. आता ब्राह्मणपुरी आणि आता या भागात मार्केट कमिटीमध्ये आलोय. परिस्थिती अशी आहे की गाड्या इथे मोठ्या गाड्या फिरू शकत नाहीत, त्यासाठी आम्ही रिक्षाने प्रवास करायला चालू केला आता. त्यामुळे रिक्षाने गल्लीबोळ जाता येत आपल्याला आणि गणपती दर्शन घेता येतं, आरती करता येते, कार्यकर्त्यांना भेटता येते. ह्या उद्देशानं आज रिक्षाचा प्रवास आम्ही चालू केलेला आहे. मोरया.